Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वाशिम जिल्ह्यात राष्ट्रवादीमध्ये राजकीय भूकंप. शरद पवार गटातील राष्ट्रवादी काँग्रेसचे वाशिम जिल्हा सरचिटणीस डॉक्टर माधवराव जाधव यांनी आपल्या अठराशे हजार कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश केला. यामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलली आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेत निवडणुकीमध्ये या पक्षप्रवेशाचा असर जिल्ह्यातील जनतेला पाहावयास मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वाशिम जिल्ह्याचे माजी मंत्री सुभाषराव ठाकरे यांच्या आशीर्वादाने व गंभीर नेतृत्व चंद्रकांत दादा ठाकरे यांच्या नेतृत्वात त्यांच्या निवासस्थानी सहा जुलै रोजी डॉक्टर माधवराव जाधव यांचा अठराशे कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश झाला. अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष तेजराव वानखेडे यांच्यावर विश्वास ठेवून हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादीचे रमेशराव जाधव, बंडू पाटील हाडे, प्रभाकर सरकटे इत्यादी तालुक्यातील नेते मंडळी उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.